नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. देवदोष लागू नये म्हणून हे काही नियम आहेत जे तुम्हाला पाळणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुमची पूजा सफळ संपूर्ण होते असं मानलं जातं. इथं आपण जाणून घेऊया याच गोष्टींबद्दल की ज्या पूजेमध्ये केल्या नाही पाहिजेत, ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. देवघराच्या घरात एक प्रत्येकाच्या घरामध्ये बघा एक देवघर असतं. देवघरामध्ये सर्व देव देवी देवतांचे आपण फोटो ठेवलेले असतात. घरातील सर्व सदस्य या फोटोची पूजा करतात. पण हिंदू धर्मामध्ये पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलेलं आहे. या नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. देवघरामध्ये पूजा करताना अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण देवघरामध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत. या गोष्टी जर आपण ठेवल्या तर अशुभ मानलं जातं. तुमच्या घरीही देवघर असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्याकडूनही चुकून एखादी चूक तर होत नाही ना हे पहा. तुमच्या देवघरामध्ये असं काही असेल तर ते तुम्ही लगेच काढून टाका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवपूजेतील देव एकमेकांस पाहत आहेत असे ठेवायचे नाहीत. देवघरामध्ये आपण धन पैसे लपवून ठेवायचे नाहीत. आपण जेव्हा मूर्त्या ठेवतो देवघरामध्ये तर त्या एकमेकांकडे पाहत आहेत अशा ठेवायच्या नसतात बघा. तसंच देव्हाऱ्यात आपल्या कमीत कमी देव किंवा मूर्ती किंवा फोटो असतील तर ते कमीत कमी असावे. एकच देवाच्या दोन किंवा जास्त मूर्ती असू नयेत, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल, पण देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. आता दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरामध्ये असतील तर काय करावं, तर ते देव तुम्ही पूजू नयेत. ते सर्वच विधिवत तुम्हाला विसर्जन करायचे आहेत आणि त्या ठिकाणी नवीन देव आणायचे आहेत. जर ते देव सोन्याचे असतील तर विसर्जनच करायचे असतील असं नाही, तर तुम्ही काय करू शकता, त्याचं विसर्जन न करता ते देऊन दुसरे देव तुम्ही घेऊ शकता. कारण असं नाही केलं तर तुम्ही तुमची वंशबुडी होत जाते बघा आणि अनेक संकटं आपल्या मागे येत राहतात. देव्हाऱ्यामध्ये भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो कधीही पूजू नये. घराचे वातावरण यामुळं स्मशानवत होतं, कारण भगवान शंकरांचं सगुण रूप हे स्मशानात तांडव नृत्य स्वरूपात मानलं जातं. संसारी माणसानं घरामध्ये मारुतीची देवघरामध्ये पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरामध्ये आपण 6 फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येऊ शकतो.
आता देवघरामध्ये शनीची पूजा करू नये बघा, सर्व जीवन संकटमय आणि अति उदास होतं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचं स्वरूप हे पराकोटीचं पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अतिशय कडक असते. शिवाय विटाळाची स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही, म्हणून आपण पूजन करायचं नसतं. देवघरामध्ये काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते, कारण तो यम असून अति उग्र आणि कडक अशी देवता आहे. आता एक तुमच्या घरामध्ये समजा म्हसोबा असेल तर तो म्हसोबासुद्धा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेची कृपाछत्र आपल्या कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहतं. आणि देवघरातील पिराची बघा, पिराच्या चिन्हाची पूजा करतात काही लोक देवघरामध्ये, तर हिंदू देवदेवतांची त्यामुळं कृपा आपल्याला लाभत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी आणि नंतर शिष्याची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये ठेवू नये, ते देव त्या कुटुंबांची शोभा करतात असं मानलं जातं. देवघरातील पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना छिद्र पडलं असेल, भग्न झालेले असतील किंवा तुटलेले असतील, चिरा गेलेले असतील तर त्या पाण्यात आपण विसर्जित कराव्या. त्या ताबडतोब आपण पाण्यात विसर्जित करायच्या आणि त्या ठिकाणी नवीन मूर्ती स्थापन करायच्या. आता बऱ्याच वेळा बघा आपल्याला बक्षीस मिळालेले किंवा सापडलेले देव देवघरात असतात, तर असे देवसुद्धा आपण पूजू नये. त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिलेले आहेत किंवा ज्यांचे ते देव आहेत, आपण केलेल्या पूजेचे फळ त्याच लोकांना मिळते, आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून आलेल्या देवांच्या मूर्ती आपल्या घराच्या देवाऱ्यामध्ये आपण कधीही पूजू नयेत, तर त्या आपण विसर्जित कराव्यात प्रवाहामध्ये. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचं तोंड हे नेहमी पूर्वेला किंवा पश्चिमेला असावं किंवा देवांचं तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावं. दक्षिण उत्तर दिशा ही नसावी, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. देवघर आपलं जे असतं ते नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावं. ईशान्य कोपरा हा ईशान्य दिशा ही हलकी दिशा समजली जाते आणि देवघर हे नेहमी लाकडाचं सागवानी असावं, ते संगमरवरी नसावं, कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जड तत्व उत्पन्न होतं आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो तुम्ही लाकडी आणि सागवानी देवघर घ्यायचं आहे. देवघरावर दिवंगत आई वडील किंवा कोणीही असेल तर त्यांचे फोटो लावू नयेत. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करा, उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत.
श्रद्धा असेल तर मात्र रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा करून घ्यावी. मनोभावे नतमस्तक व्हावं, देवाला रोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका, कारण देवघरामध्ये लोक शिवलिंग ठेवतात बघा. शिवलिंग ठेवण्याचा काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नये असं शिवपुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. शिवलिंगामधून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो, त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावं. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग हे पितळेचं असावं, त्यावर नाग नसावा. देवघरामध्ये नंदी नागासहित एकत्रित महादेवाची पिंडसुद्धा ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचं पाणी नंदीवर पडतं व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळं त्यांचा कोप होतो आणि त्यामुळं आपल्यावर संकट उद्भवू शकतात. मैत्रिणींनो, देवघरामध्ये कोणत्याच देवाचा रौद्र रूपातील फोटो ठेवू नका. नेहमी देवाचे हसणारे प्रसन्न चेहरे असावेत असे फोटो ठेवावेत. क्रोधातील फोटो ठेवणं अशुभ मानलं जातं. हसणारे फोटो शुभ मानले जातात आणि ते घरामध्ये सकारात्मकता आणत असतात. आता कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो आपण घरात ठेवायचे नसतात, कारण असं ठेवणं अशुभ मानलं जातं. त्यामुळं आपल्या घरामध्ये वास्तुदोष उत्पन्न होतो. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर तो तुम्ही आजच काढून टाका. आता पूजेच्या दरम्यान आपण तांदळाला अत्यंत महत्त्व मानलेलं जातं बघा. कोणत्याही पूजेमध्ये आपण तांदूळाचा वापर करतो, तर तांदूळ हा शुद्ध धान्य मानलं जातं. ते पूजेमध्ये फुलांची कमी पूर्ण करतात, पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ तुम्ही टाकू नका. असं करणं पण अशुभ मानलं जातं. तर तांदळाचा जेव्हा आपण वापर करतो तेव्हा अख्खे तांदूळ तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. देवघरामध्ये काडीपेटी पण ठेवायची नाही. बऱ्याच ठिकाणी देवघरामध्ये काडीपेटी ठेवली जाते बघा, तर काडीपेटी तुम्हाला ठेवायची नाही, कारण असं म्हटलं जातं त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून आपण थोड्या लांब ठेवायच्या आहेत, देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत. आपल्याला आपली कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणं गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं आणि आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेंचा फोटो किंवा एक मूर्ती तरी असणं खूप आवश्यक आहे, किंवा टाक असेल तरीही चालेल. आपण देवाला जी फुलं वाहतो ना, म्हणजे जे निर्माल्य बनतं ते पुन्हा वापरात आणायचं नसतं, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदी प्रवाहामध्ये आपण विसर्जित करायचं असतं. देवघरामध्ये शाळीग्रामवर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात बघा. जर तुमच्याकडे शाळीग्राम असेल तर तुम्ही ही चूक करू नका.
ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. नमस्कार करताना आपण दोन्ही हात जोडून व्यवस्थित असा नतमस्तक होऊन नमस्कार करायचा आहे. आपण देवघरात जी समई लावतो ना मैत्रिणींनो, निरांजन लावतो, त्यामध्ये तेल आणि तूप हे सुद्धा एकत्र घालायचं नाही. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असा लावावा. आता देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा आपण पेटवायचा नाही. बघा, समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एकतर तुम्ही 2 वाती लावा किंवा एकच वात लावली तरीही चालेल, पण 3 वाती कधीही समईमध्ये तुम्ही लावायच्या नाहीत. याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे देवांना नमस्कार करत असताना आपण आपल्या डोक्यावरती टोपी काढून नमस्कार करा आणि देवापुढे नतमस्तक व्हा. तसंच आपण त्यांना शरण गेलेलो असतो आणि शरण जावं. आपण देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो बघा, ती मोठ्या आवाजात म्हणायची. कधीच मंत्र जप करत असताना आपण मनातल्या मनात करायचा नाही, तो मोठ्या आवाजात करायचा, कारण देवांचं नामस्मरण करत असतो आपण, म्हणून ते शांततेत केलेलं कधीही चांगलं असतं. देवांना आपण जेव्हा गंध लावतो बघा, तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच आपल्या पूर्वजांचं फोटो वगैरे असतील आपल्या घरामध्ये तर त्या अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावायचा आणि इतरांना लावताना आपण अंगठ्याने गंध लावायचा. आता जेव्हा आपण नैवेद्य करतो तेव्हा नैवेद्याच्या पानामध्ये किंवा ताटात मीठ वाढायचं नाही. त्याचबरोबर कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी पदार्थ मानण्यात येतात आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरामध्ये ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवायची नाही. मारुतीची पूजा आपण मंदिरामध्ये जाऊन निश्चितच करू शकतो. अशा प्रकारे देवघरामध्ये पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत आपल्याला पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. घरातील लोक नेहमी आनंदात राहतात आणि